कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी शहरानजीक असलेल्या रणपार समुद्रात फिरण्यासाठी आलेल्या 16 तरुणांना वाचवणारा फरीद तांडेल याचा सत्कार संपर्क युनियन फाउंडेशन NGO Ratnagiri व सुहेल मुकादम मित्र परिवार यांच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी संपर्क युनियन फाउंडेशन NGO Ratnagiri, Suhel Mukadam मित्र परिवार, आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटना, जलतरण संघ, टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन या सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सभासद तसेच रत्नागिरी वकील, डॉक्टर, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी फरीद तांडेल यांनी त्यावेळी घडलेली सर्व घटनाक्रम सांगितलेला आहे.
ते 16 मुलं फिरायला आले होते. ते जटीच्या खालना गेले ना, ते म्हणजे जरा लाट भरपूर होता. फिरायला गेले होते तर अचानक त्यांची बोट उलटी फिरली. तर मी तिथेच होतो. मग ते पाणी असे ओरडत होते, म्हणजे आवाज देत होते ते आम्हाला बचायला. मग माझी बोट मी घेऊन गेलो आणि त्यांना सर्वांना माझ्या बोटीत घेतलं. तर मग तिकडे जटीजवळ घेऊन आलो. मग मला तिकडे पोलीस आले, तिकडे तोपूला सांगलंय. मग ते आपली कंपनीची बोट आहे ना, त्यावर एक पोलीस होता आणि ते बोटीवाले माणूस होते. मग ते बराच वेळ तोपूला सांगलाय मला. मग ते पोलीस बोलले त्या बोटीवर चढा, सर्व फोटो बिटू घेतलाय. मग नंतर त्या बोटीवर चढवलंय. मग ते दुसऱ्या जटीवर गेले, तिकडे लहान जटीजवळ घेऊन गेले त्यांना.
सध्याच्या समाजातील दूषित होत असलेल्या वातावरणाला फरीदने चोख उत्तर दिले असून समाजाने फरीदचा आदर्श घ्यावा असे यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.
ही 16 मुलं जी रत्नागिरीतली होती, स्थानिक होती, ती फिरण्यासाठी बोटीने जात होती आणि अशा वेळेला बोट बुडणार आणि 16 लोक समुद्रामध्ये जाणार हे पटकन ज्यांच्या ध्यानात आलं ते फरीद तांडेल या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून त्याचं कौतुक होतंय. पण कसं आहे की सध्याचे जे वातावरण आहे ते अतिशय म्हणजे लोक एखादी सत्य काय ना असत्य काय पाहत नाही, नुसते आपण अर्धवट माहितीद्वारे किंवा माहिती न घेता सोशल मीडियावर जे काही गोष्टी टाकतात आणि थोडंसं दूषित वातावरण करतात. हे एक चांगलं उदाहरण आहे की जेव्हा फरीद तांडेलने पाहिलं की 16 मुलं समुद्रात बुडतात, त्यांनी जीवाची पर्वा न करता किंवा तो कोण आहे न पाहता समुद्रात गेले, त्यांनी 16 मुलांचा जीव वाचवला.